धन्यवाद आपले, धन्यवाद.
मी तर नोकरीतून बाद झालोय. बोऱ्हाडे साहेबांनी जे केलं उपोषण, माझ्या भोळ्या बाबड्या लेकरांना, या सर्व बाळांना येण्यासाठी कामाचं आहे. आरक्षण एकटीच पाहिजे.
चला, धन्यवाद आपले, मनापासून धन्यवाद,
एवढं मला बोलू दिले 2 मिनिटं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्याबाई होळकर.
धन्यवाद, धन्यवाद. कृपया करून विनंती आहे सगळ्या समाज बांधवांना की वर कोणी येऊ नका. बटोळे बाबा आलेले आहेत, ज्याला कुणाला देणगी द्यायची त्या इकडे त्याच्या डाव्या साईडला आमचे सरांचे बसलेले आहेत, तिकडे तुमची नोंद होईल, तिकडे जाऊन देणगी द्या. लवटे सर, वीर सर आणि मानशिकारे सर हे तिघ जण बसलेले आहेत, कृपा करून तिकडे जा. कृपया करून सगळ्या जणांना विनंती आहे की आपण डाव्या साईडने या आणि उजव्या साईडने निघा बाहेर. हात जोडून विनंती आहे सगळ्या जण हे करू नका, विनंती माझी.
फोटो काढायचा ते सगळे इकडे या.
कृपा करून विनंती आहे माझी की वर यायचं कोणीही प्रयत्न करू नका. आणि परत परत मी ते सांगतोय, खूप लांबून धनगर समाज इथं आलेला आहे. प्रत्येकाला वाटतं आपण स्टेजवर आलं पाहिजे, आपला फोटो निघाला पाहिजे, पण माझी हात जोडून तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, जर आमच्याकडनं काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने आज तुम्ही आम्हाला माफ करा. प्रत्येकाला वाटतं आपण स्टेजवर आलं पाहिजे, पण शक्य नाही. आजचा पाचवा दिवस आहे, दीपकरावची तब्येत खराब चालली आणि त्यांना हातात हात द्यायला बोललं की त्रास होतो, त्याच्यामुळे तुम्हाला एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे आपल्याला.
हातात हात देऊ नका ऐका ना, नाही नाही,
मी बटोळे बाबाला विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्द बोलावं.
ओ भैया, ए ऐका जरा.
आपल्या
धनगर बांधवाला माझी एवढीच विनंती आहे की आपण जर सर्वांनी आपल्या ह्या उपोषणकर्त्याला संयम पाळून, शांतता पाळून जर आपण सांभाळलं, आपल्याकरता जे प्राण स्वतःचा याला लावलेला आहे, त्याच्यामुळं सगळ्याला माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या माणसाला जर समजून नाही घेतला, आपण लोटाला त्या वर येण्याकरता जाण्याकरता त्याला आर्थिक जर त्याला त्रास दिला, त्याला
ऐका, डॉक्टरची टीम आलेली आहे, कोणी वर येऊ नका फक्त.
खाणे एक तर त्याच्यात याच्यात एको झालेला असतो आणि त्याच्यामध्ये आपण जो त्रास देतो ह्या गोष्टी आपण आपल्या समजून घेतल्या पाहिजे. आणि आपली जी मागणी एक संविधानिक मागणी, कुठल्या काही संविधानाला सोडून आपली मागणी नाहीये, संविधानाला धरून आहे. जे समोरच्याने जे काढलंय ते त्या ज्या अनुसूचित आपण मागणी आपली करतो. आणि ह्या मागणी करता दीपक भाऊ बोऱ्हाडे तर माझे मित्र आहेत पहिले, पण ह्या मागणी करता आमचा सर्वांचा भरभरून पाठिंबा राहणार आहे दीपक भाऊला.
हॅलो, धनगर बांधवांना निधी द्यायचा आहे उपोषणासाठी, त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला निधी जमा करावा.
आणि दीपक भाऊ, आपण सरकारला नक्कीच
बाबूराव भिका अस्कर वाकड 500 रुपये, कैलास पाटील वाकड 500, काशीनाथ तुकाराम माने.
नक्कीच सरकारला दाखवून देऊ आपली काय ड्युटी म्हणून. तर त्याच्यामुळं ते काय एवढीच पुन्हा एकदा सांगतो सर्वांना, शांत रीतीने आपल्या माणसाला त्रास नाही व्हावा हे सगळ्यात महत्वाचं हे, कारण वर आल्याने आपण कंटिन्यू निधी पाहणारे माणसे.